दररोज निष्पक्ष व ताज्या बातम्या पाहण्याकरिता चॅनलला लाईक आणि सबस्क्राईब करा. महिला व लहान मुलांवर होणाऱ्या लैंगिक शोषण व मानवी तस्करी विरोधात ऑपरेशन शक्ती या मोहिमेची सुरुवात नागपूर शहरचे पोलीस आयुक्त डॉक्टर रवींद्र सिंगल यांच्या नेतृत्वात करण्यात आली. या कार्यगटात पोलीस विभागासोबतच जिल्हा विधी सेवा प्राधिकरण, महिला व बालविकास विभाग, रेल्वे सुरक्षा दल, शासकीय रेल्वे पोलीस, नागपूर महानगरपालिका पर्यटन आणि परिवहन विभाग, बाल कल्याण समिती, स्वयंसेवी संस्था व नागरी समाजाचे प्रतिनिधी सहभागी आहे. मागील काही महिन्यात डॅगच्या माध्यमातून विविध ठिकाणी चोवीस प्रकरणात तस्करीच्या गुन्ह्याखाली गुन्हे दाखल करण्यात आले असून आठ अल्पवयीन मुलींसह बेचाळीस महिलांची सुटका करण्यात आली आहे आणि चौवेचाळीस गुन्हेगारांना अटक करण्यात आली आहे. आज डॅगच्या अधिकृत बैठकीत शहरातील उच्च जोखमीच्या भागांमध्ये बावीस फेशियल रेकग्निशन कॅमेरे बसविण्यात आले असून तेहतीस पोलीस ठाण्यांमध्ये महिला मदत केंद्रे स्थापन करण्यात आली आहे.